हा भरणे मामा परवा मीटिंग मध्ये म्हणला, ते निमगावच्या सभेत म्हणला, अरे माळी सगळं माझ्याकडे आलं. अरे आम्ही कोण आहे? आम्ही माळी नाही काय? ज्या माणसाला भावनी त्या माणसाचा इतिहास मी निमगावमध्ये सांगणार. इथे काय बोलून उपयोग नाही. तुम्हाला काय माहित नसेल, निमगाववाल्यांना माहिती आहे त्यांचा इतिहास. ज्या वेळेला निमगावमध्ये ह्या आमच्या चार पुढाऱ्यांनी प्रवेश केला, त्यावेळेला ह्या पुढाऱ्यांनी सांगितलं की बाबा सगळं माळी समाज आमच्या मागे. भरणे मामा उद्या 16 तारखेला ज्या वेळेला या सावतामाळी मंदिरापासून ओबीसीची रॅली निघेल, त्यावेळेला सगळ्या अंगावर तुझ्या काट फुटलेले असतील. आणि आम्हाला म्हणतोय की सगळी माझ्याकडे आले, एका दाढीवाला राहिलाय. तुला माहितीच ना अजून दाढीवाल्याचा इतिहास. 40 वर्ष ह्या तालुक्यामध्ये आम्ही काम करतोय, तळागाळात जाऊन काम करतोय. अटॅक आला तर त्यांनी संडास झाली, माणूस मेला तर ते संडास मी सुद्धा होतोय. रस्त्यावर जर ऍक्सिडेंट झाला तर आम्ही ती हाताने भरतोय. दवाखान्यात जर अडचण आली तर पहाटे 3 वाजता इनामदाराला जागा करून अटॅकच्या माणसाला घ्यायला होतोय. आज तू काय केलं आमच्यासाठी? दाखवा एक गोष्ट आमच्यासाठी केली म्हणून. त्यामुळे जे काय बोलायचं भयांविषयी भाऊला पण मी परवा घरी जाऊन सांगितलं, भाऊ तुम्ही निमगावच्या सभेत कमी बोला, अमोल कोल्हे साहेबांना सुद्धा कमी बोलायला सांगा, मला जास्त बोलायचंय. या सगळ्यांची कुंडली करायची मला. ह्यांनी काय केलं की आमच्या पुढाऱ्यांनी बी काय केलं आणि या आमदारांनी बी काय केलं. ह्यांची कपडे फाडायचे मला अंगावचे कपडे, बोलण्याने कपडे फाटले पाहिजे यांची. त्यांनी 10 वर्षामध्ये प्रत्येक जातीमध्ये भांडणं लावली. हे आमच्या नगरसेवकाला काय वाटायला लागलं, फुग्यात कशी आपण हवा भरतो तशी जसं हवा भरून तसा फुगा टंब होतो. पण या फुग्यावाल्यांना माहितच नाही की हळूहळू हळूहळू फुग्याची हवा इकडून जाती. गेली 30 वर्षे आमची अशीच हवा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्व माझ्या ओबीसी बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, तिन्ही समाज असेल, माळी समाज असेल, यांना मला एकच सांगायचंय, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आमच्याबरोबर असला तर उद्या तुम्ही तुमच्याबरोबर आम्ही आहे. आणि भाऊला बी आमचं स्पष्ट सांगणं, 95 पासून आम्ही भाऊवर काम करतोय. या 95ला ह्या गावामध्ये भाऊला कोण पाठिंबा देत नव्हती, इतकी दहशत होती मुस्लिम समाजावर. ही खरं आहे का नाही सांगा? आज या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या घरी जाऊन 2-2 वाजता ह्या माणसाने काय काय माणसाने दम दिलाय, त्या माणसाला अडवायचं काम मी केलंय 95ला. त्यामुळे भाऊला आमच्या हात जोडून विनंती, की असल्या स्वार्थी माणसाला तुमच्या बुटापाशी सुद्धा उभा करू नका. म्हणलं काय झालंय? मग यांचा कालवा ऐकला, आज म्हणलं तुम्हाला कळतं का, आज ह्या जनतेने तुम्हाला निवडून दिलं आणि पैशासाठी तुमच्या रस्त्यावर भांडण चालली. ही असली अवस्था आमची indapur.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सर्व माझ्या ओबीसी बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे, हा स्वतःला ओबीसी मानणारा 30 वर्षामध्ये एक रुपया सुद्धा गोरगरिबाला ह्या माणसाने मदत केलेली नाही. मोठं विकास दाखवा मला त्याचं. या 10 वर्षामध्ये असं indapur शहरामध्ये एक मोठं टिकाऊ काम केलं दाखवा. त्यामुळे तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे ना, आज पाणी जी पितोय बावनशे रुपये आपल्या indapur शहरावर. आज एवढे मोठे जे indapur शहरामध्ये रस्ते झाले, गटर लाईन झाल्या, ड्रेनेज लाईन झाली, ही लाईटीचं मोठं मोठं पोल आल्यात, बाउंसच्या माध्यमातून आल्यात. त्याचं एक तरी काम दाखव बाबा आमचं तुला इंदापूरमध्ये.